नमस्कार, सुपरफास्ट बातमीपत्रात मी यादव लोकडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. टाकूया एक नजर ठळक घडामोडीवर.
आज आषाढी एकादशी दिनाचे औचित्य साधून बिलोली शहरातील देशमुख पेट्रोल पंपाचे मालक नितीन देशमुख व माजी नगरसेवक लक्ष्मण शेट्टीवार यांच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आले. विशेष म्हणजे सदरील उपक्रम गेल्या काही वर्षांपासून राबवले जात असून पुढील काळात सुद्धा दरवर्षी 500 वृक्ष लावणार असल्याची माहिती माजी नगरसेवक लक्ष्मण शेट्टीवार यांनी दिली आहे. यावेळी माजी उपाध्यक्ष शंकर मावलगे, सामाजिक कार्यकर्ते मुकीदर कुडके, साईनाथ संगमवार, दत्तू शेकलोड, भूमेश करोड, दत्तू कसलोड, शिवकुमार पाटील आदींसह अनेक जण उपस्थित होते.
आज या ठिकाणी आषाढी एकादशीच्या निमित्तानं अतिशय नैसर्गिक वातावरणामध्ये देशमुख पेट्रोलियमच्या मार्फत, देशमुख पेट्रोलियमच्या माध्यमातून आदरणीय नितीनदादा देशमुख यांनी आज 500 झाडं लावण्याचा संकल्प या ठिकाणी केलेला आहे. या उपक्रम जो आहे बिलोली शहरामध्ये, तालुक्यामध्ये एक चांगला सामाजिक संदेश देणारा उपक्रम असून आदरणीय लक्ष्मणदादा शेट्टीवार, माजी नगरसेवक, नगरपालिका बिलोली यांनी सुद्धा या ठिकाणी या ज्या झाडे लावण्याच्या संकल्पनेला, या ठिकाणी उपक्रमाला या ठिकाणी मोठा साथ दिलेली आहे. हा उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण जिल्ह्यामध्ये तळागाळापर्यंत पोहोचवावा हीच या ठिकाणी मी इच्छा व्यक्त करतो आणि जास्तीत जास्त हा जो उपक्रम आहे, झाडे लावा झाडे जगवा, हा उपक्रम सर्वांनीच, प्रत्येक शेतकरी, कामगार, सर्व सामाजिक स्तरावर काम करणाऱ्या सर्व संघटना, सर्वांनी या देशमुख पेट्रोलियमने जो या ठिकाणी संकल्पना केलेली आहे ती संकल्पना संपूर्ण जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये रुजवावी, मी ही सदिच्छा व्यक्त करतो.
माऊली रामकृष्ण हरी. आज आषाढी एकादशी निमित्त बिलोलीवासियांना देशमुख पंप व लक्ष्मण शेट्टीवार यांच्याकडून प्रथम शुभेच्छा देतो. आज देशमुख पेट्रोलियमच्या माध्यमातून माजी सामाजिक बांधिलकी जोपासक, सामाजिक कार्याचे उपक्रम असेल, त्यांच्याही विविध मार्गातून त्यांनी सामाजिक कार्याचं आपलं एक अनोखी ओळख निर्माण केलेली आहे. आज दरवर्षीप्रमाणे त्यांनी दरवर्षी 500 झाडाचा संकल्प बिलोली तालुक्यात कोणत्या ना कोणत्या मंदिर असेल तिथं ओपन जागा असेल, स्मशानभूमी असतील, सर्वांनी या ठिकाणी लावायचा संकल्प केलेला आहे. त्यामुळं देशमुख पंपाच्या वतीने व माझ्या वतीने सर्वांना धन्यवाद देतो.